नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी माझ्या शेतामध्ये या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. मागं म्हटलं होतं ना मी की सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडेल, तर तिकडे गारपीट देखील झाली आणि पाऊस देखील झाला आणि वार वादळ देखील झालं आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. तर आता मग आता परत एकदा मी म्हटलं होतं ना, आता पुन्हा एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे. तर मग हे कधी होणार आहे? तर त्या अगोदर माझा शेतकऱ्याला विनंती आहे की तुमचं ज्यांच्याकडं तूर असेल तूर असेल, कोणाचा हरभरा काढायला आलेला असेल, तर मका काढायला आले असेल, तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यामध्ये आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि येणाऱ्या तीन तारखेला म्हणजे तीन फेब्रुवारीला म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यात परत एकदा वातावरण खराब होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मग ते नेमकं कुठं होणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात ते वातावरण पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये ह्या तीन विभागामध्ये वा राज्यात वातावरण खराब होणार आहे. आणि तीन विभागामध्ये सगळीकडे पाऊस पडणार नाही, पण तुरळक भागात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि मराठवाड्यात देखील काही भागात देखील तुरळक भागात येणार आहे, सर्वदूर मराठवाड्यात काही येणार नाही. त्याच्यामुळं अंदाज ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात फक्त ढगाळ राहील म्हणून हे देखील पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर निपाणी, कर्नाटक, तामिळनाडू त्या तंबाखू शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं तंबाखू काढणं चालू ठेवा, कारण की तुमच्याकडे काही हे पाऊस येणार नाही, हे फक्त पाऊस विदर्भातच येणार आहे. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे नेमका पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या काही भागामध्ये येऊ शकतो. तर तुम्हाला सांगतो, सुरुवातीला आपण बुलढाणा जिल्हा घेऊ. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेकर मेकर तालुका मेकर तालुका, त्याच्यानंतर नांदुरा, जळगाव, खामगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर इकडं अकोट, अकोला ह्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी तीन चार पाचच्या दरम्यान काही भागातच पाऊस येणार नाही, सगळीकडे पडणार नाही. म्हणून हा अंदाज बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. रिसोडकडं देखील जाईल, वाशिमकडं देखील जाईल, शिरपूर जैनकडं देखील असणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस अमरावतीकडं, अकोल्याकडं तुरळक भागात पडणार आहे. त्याच्यानंतर वर्ध्याकडं तुरळक भागात राहील, वर्ध्याकडं तुरळक भागात राहील, नागपूरकडं तुरळक भागात राहील, चंद्रपूरकडं नुसतं थेंब येतील, चंद्रपूरकडं यवतमाळ भागामध्ये तुरळक भागामध्ये जिल्ह्यामध्ये कुठंतरी थेंब येतील. म्हणून हे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हिंगोली हिंगोली जिल्ह्यात काही सगळीकडे पडणार नाही, काही भागातच तुरळक अंशातच थेंब पडतील, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे काही चिंता हिंगोली जिल्ह्यातल्यानी करायची लक्ष काही चिंता करायची गरज नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, तिकडे काही पाऊस येणार नाही, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. परभणी जिल्ह्यात देखील एवढा काही पावसाचा काही फरक पडणार नाही, फक्त परभणी जिल्ह्याचा जे इकडला भाग आहे म्हणजे जिंतूर तालुका, सेलू तालुका, सेलू तालुका ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील, सगळीकडे पडणार नाही. त्याच्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, कन्नड, जाफराबाद, सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडल्या भागात मात्र थेंब येणार आहेत. तिकडल्या शेतकऱ्यांनी म्हणजे तिकडल्या जालना जिल्ह्यातल्या त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री फुलंब्री त्या पट्ट्यात, कन्नड त्या तसं त्या पट्ट्यामध्ये, वैजापूर, गंगापूर त्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र जळगाव जिल्हा, येनोंडूर, पारोळा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून जळगाव, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, ह्या मालेगाव तालुका ह्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की नाशिक, मालेगाव, धुळे, यावल त्या परिसरामध्ये पाऊस येणार आहे, तुरळक भागात पडणार आहे, सर्वदूर नाही पडणार. फक्त एक काही ठिकाणी समजा एखाद्या भागात पाऊस पडला तर दुसऱ्या गावाला नुसतं वारं येईल, म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आपण आपला तूर असेल तर तूर झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची. त्याच्यानंतर मका असेल तर मग उघड्यावर टाकलेली असेल तर ते झाकून ठेवायची. वीटभट्टी उत्पादकांना ह्या तीन चार आणि पाच दिवस या दोन तीन दिवसाचं हे वातावरण आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू, म्हणजे सोलापूर जिल्ह्याकडे निसर्ग ढगाळ वातावरण राहील, सांगली जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील, कोल्हापूरकडे देखील ढगाळ वातावरण राहील. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे देखील ढगाळ वातावरण आहे, म्हणजे तीन दिवस राहील, म्हणून तिकडे पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. अहिल्यानगरकडं फक्त नेवासा, राहुरी ह्या पट्ट्यामध्ये, शिर्डी, राहता ह्या पट्ट्यामध्ये थोडं आभाळ येईल आणि तुरळक ठिकाणी कुठेतरी थेंब येतील, म्हणून त्या भागातील शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा. श्रीरामपूर भागातल्या शेतकऱ्यांनी देखील तुरळक ठिकाणी थेंबच येतील, सगळीकडे काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळं हे देखील त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस फक्त मध्य प्रदेशकडे पडत असल्यामुळं, मध्य प्रदेश म्हणजे बुऱ्हाणपूर त्या पट्ट्यामध्ये त्या पट्ट्यात गारपीट होत असल्यामुळं काय होणार आहे त्याचा असर आपल्या महाराष्ट्रावर होणार आहे. त्याच्यामुळं मध्य प्रदेशचे जे सीमालगतचे जिल्हे आहेत, मग त्याच्यामध्ये जळगाव जिल्हा झाला, नंदुरबार जिल्हा झाला, धुळे जिल्हा झाला, बुलढाणा जिल्हा, घाटाच्या खाली नांदोरा, घाटाच्या खाली, त्याच्यानंतर इकडं परतवाडा, अचलपूर, दर्यापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार, त्या पावसाचा थोडाफार असर होणार आहे, तुरळक भागात पडणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही. आणि ह्या पावसामध्ये मध्य प्रदेश बुऱ्हाणपूर तिकडल्या पट्ट्यामध्ये गारपीट होईल, म्हणून त्याचा असर थोडाफार तरी आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी दोन तीन ठिकाणी मात्र गारपीट ह्या तीन चारच्या दरम्यान होईल. पण ती कुठं होणार आहे तुम्हाला सांगतो, ती देखील विदर्भातल्या म्हणजे जिथं जिथं डोंगराळ भाग आहे त्या भागातच होईल. जिथं नदीच्या का कटा नदीच्या कडीचा जिथं भाग असतो तर त्या पट्ट्यामध्येच होईल, सगळीकडे होणार नाही. त्याच्यामुळे एवढी काही चिंता करायची गरज नाही. तुम्हाला एक सांगू इच्छितो, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं गारपीट सगळीकडे होत नसते, दरवेळेस गारपीट भाग बदलत बदलत राहते. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. फक्त हे तीन चार पाचचा पाऊस फक्त विदर्भातच पडणार आहे. म्हणजे विदर्भ विदर्भात जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, ह्या अम अमरावती, वर्धा, भंडारा, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये तुरळक भागात येणार आहे. त्याच्यामुळं ह्या त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी खास करून आपण आपल्या तुरीचं नियोजन करायचं. तर ह्या आता हे तीन चार पाचच्या दरम्यान देखील काही भागामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे. आणि काल परवा जे जे पाऊस पडला म्हणजे स जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात उत्तर महाराष्ट्राकडे खूप शेतकऱ्याचं केळीचं नुकसान झालं, तुरीचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं. माझी शासनाला विनंती की ते कमीत कमी पंचनामे करून त्या शेतकऱ्याला त्या त्याची मदत तरी क करावी म्हणून ही माझी सर्व शासनाला एक विनंती राहील. कारण की हे अवकाळीपासून आमच्या शेतकऱ्याचा आलेला घास, ते हातात तोंडाशी आलेला घास मात्र हे निसर्ग उडून जातो, घेऊन जातो. म्हणून त्यांना कमीत कमी हे ते उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालं त्यांना मदत करावी. खरीपामध्ये दोन हजार पंचवीसच्या अतोनात पावसामुळे शेतकऱ्याचं आ अतोनात नुकसान झालं. त्याच्याहून कसं तरी शेतकरी सावरला सावरला, त्याच्यामध्ये रब्बीमध्ये राहिलेली पेरणी केली तर त्याच्यामध्ये देखील हे निसर्गाने यांचा शेतकऱ्याचा घास ओढून नेला. म्हणजे माझी शासनाला विनंती आहे की ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांचे कमीत कमी पंचनामे करून त्यांना तरी नुकसान भरपाई द्यावी देण्यात यावी. कारण की आता एक तर पीक गेलं, आता दुसऱ्या आशा होती आणि ते देखील निसर्ग ओढून येत आहे, म्हणून हे माझी तळमळ आहे. त्याच्यानंतर राज्याचा हे फक्त वातावरण तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारी दरम्यान राहणार आहे. सात आठपासून राज्यात परत उन्हाचा पारा वाढणार आहे. बारा तारखेपासून राज्यात परत तीव्र ऊन ऊन वाढणार आहे. बारा तारखेच्या नंतर, बारा फेब्रुवारीच्या नंतर राज्यामध्ये दिवसात देखील गरमी जाणवायला सुरुवात होणार आहे. गरमी जाणून त्याच्यानंतर उन्हाचा पारा देखील वाढा वाढण्यास सुरुवात होणार आहे. छत्तीस सदोतीस अंशापर्यंत पारा जाणार आहे. म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. याच्यानंतर पुढील अंदाज लगेच त्याच्या वातावरणात चेंज झाले की लगेच बदल झाल्याच्या नंतर देण्यात येईल. धन्यवाद.